नमस्कार मंडळी, Arthniketanमध्ये तुमचं पुन्हा एकदा गुंतवणुकीच्या हटके दुनियेत स्वागत. जेव्हा मार्केट एका दिशेने धावतं तेव्हा काही हुशार लोक बरोबर त्याच्या उलट दिशेने जायचा विचार करतात आणि पैसे कमावतात. म्युच्युअल फंडच्या जगात या उलट्या चालीचा किंवा विरोधी कॉन्ट्रेरियन स्ट्रॅटेजीचा वापर करणारा एक प्रसिद्ध फंड म्हणजे S B I Contra Fund. हा फंड काय करतो? साधा नियम आहे, जेव्हा एखादा शेअर किंवा सेक्टर मार्केटमध्ये कोणत्या तरी कारणामुळे नावाखाली येतो किंवा स्वस्त मिळतो तेव्हा हा फंड त्यात गुंतवणुकीची संधी शोधतो. म्हणजे जिथे बाकीचे लोक नको रे बाबा म्हणतात तिथे हा फंड चला बघूया म्हणत एंट्री करतो आणि जेव्हा त्या शेअरची किंवा सेक्टरची खरी किंमत मार्केट ओळखतं तेव्हा फंडाला फायदा होतो. थोडक्यात हा फंड म्हणजे शेअर मार्केटमधील हिडन जेम्स शोधणारा खजिन्याचा शोधक. हा उलट्या दिशेने चालणारा फंड मार्केटमध्ये कधीपासून आहे? याचा इतिहास खूप जुना आणि अनुभवी आहे. या फंडाची सुरुवात झाली आहे पाच जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी, म्हणजे पंचवीस वर्षांचा प्रवास या फंडाने पाहिला आहे. आणि ह्या फंडाचं व्यवस्थापन कोण पाहतंय? एसबीआय म्युच्युअल फंडच्या माहितीनुसार श्री दिनेश बालचंद्रन हे मे दोन हजार अठरा पासून या फंडाचे व्यवस्थापन पाहत आहेत. त्यांच्या अनुभवाचा फायदा फंडाला नक्कीच मिळत आहे. या कॉन्ट्रा फंडावर लोकांनी किती विश्वास दाखवलाय? आकडेवारीनुसार हा फंड त्याच्या कॅटेगरीमधील सर्वात मोठ्या फंडांपैकी एक आहे आणि याच्याकडे जवळपास बेचाळीस हजार कोटींहून अधिक मालमत्ता एयूएम जमा झाली आहे. कॉन्ट्रा स्ट्रॅटेजीवर विश्वास ठेवणाऱ्यांची संख्या मोठी आहे म्हणायची. आता येतो Arthniketanचा खास परफॉर्मन्स रिपोर्ट. एसबीआय म्युच्युअल फंडमधून मिळालेल्या माहितीनुसार हा फंड निफ्टी पाचशे व्हॅल्यू पन्नास टोटल रिटर्न इंडेक्स या बेंचमार्कला फॉलो करतो. कॉन्ट्रा स्ट्रॅटेजीमध्ये अनेकदा काही काळ परतावा कमी राहू शकतो, कारण फंड अशा शेअर्समध्ये गुंतवणूक करतो जे सध्या मार्केटच्या पसंतीस उतरलेले नाहीत. पण जेव्हा मार्केट त्या शेअर्सची किंमत ओळखतं तेव्हा हा फंड जोरदार परतावा देतो. या फंडाने गेल्या पाच वर्षांत आणि फंड सुरू झाल्यापासून खूप चांगला परतावा दिला आहे आणि बेंचमार्क तसेच कॅटेगरीतील इतर फंडांपेक्षा सरस कामगिरी केली आहे. पण सेबीच्या रिस्कोमीटरनुसार याला व्हेरी हाय रिस्क कॅटेगरीमध्ये ठेवले आहे, कारण विरोधी चालण्यात धोका असतोच. हा फंड अशा गुंतवणूकदारांसाठी योग्य आहे ज्यांना मार्केटच्या ट्रेंडपेक्षा कंपन्यांच्या अंतर्गत मूल्यावर विश्वास आहे, जे जास्त जोखीम घ्यायला तयार आहेत आणि जे चांगल्या परताव्यासाठी काही काळ वाट पाहू शकतात. तर मंडळी, जर तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीत वेगळी वाट चोखाळायची असेल आणि मार्केटच्या विरोधात जाऊन पैसे कमावण्याची धमक असेल तर एसबीआय Contra Fund हा पर्याय तुमच्या विचारात नक्कीच असू शकतो. पण सर्वात महत्त्वाचं, म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ही मार्केट जोखमीच्या अधीन असते. कॉन्ट्रा स्ट्रॅटेजीमध्ये मोठे फायदे असले तरी गुंतवणुकीत अस्थिरता असू शकते. त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचा सखोल अभ्यास आणि आर्थिक सल्लागाराचा योग्य सल्ला घेणे अनिवार्य आहे. Arthniketanमध्ये आज इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात एका नव्या कमाईच्या फंडासोबत. तोपर्यंत माहितीपूर्ण गुंतवणूक करत राहा आणि नमस्कार.